जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर निर्वाळवाला. सुंदर अशी जोडी पाहिजे. वेळ चालू झालेली आहे. अतिशय सुंदर जादू करतोय उजवीकडं. बघूया काय होत आहे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त असा प्रयत्न करतोय तो निर्वाळचा हा ड्रायव्हर. सुटले. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सारीच सारखे चिचगणवाला. फिरो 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 फिरो. काय झालं? बैल गेले बाहेर. जोडी पार. शिट्टेवादरी जोडी सुटली. सुंदर असा साथ करतोय रुपेश किंजळकर गोळवलीचा हा ड्रायव्हर आहे. संघर्ष तालुक्यातला ड्रायव्हर आहे. बघूया काय करतोय या ठिकाणी. छानते आणि अर्जुनचा साथ पळतोय. निर्वाळकरांचा साज आहे. सुंदर जोडी पळते. शिट्टेवादरी जोडी सुटली. कापरेकर पहिल्यांदा अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये ही जोडी आली. नवीन महिला, नवीन ड्रायव्हर. बघूया काय करतोय. चल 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 चल, एवढ्या वाढव. नौका ड्रायव्हर आहे पण प्रयत्न चांगला करतोय. गावठी जोडी आहे. बऱ्याचशी लावणी लावून आलेली एका प्युअर शेतकऱ्याची बैल आहे. ड्रायव्हर जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाद करू नको, बाद करू नको. जाऊ दे जोरात. फिरो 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 फिरो. आता घे म्हाताऱ्याला आत घे. जाऊ दे जोरात, सोडू नको म्हाताऱ्याला. जाऊ दे जोरात. शाबास शाबास शाबास. प्रयत्न चांगला करतोय पण म्हातारा पुढे आणि अनिल बैल मागे राहतोय. जाऊ दे पुढं, जाऊ दे जोरात, जाऊ दे. ड्रायव्हर चिवट आहे पण प्रयत्न शेवट. सुट्टी झाली. जबरदस्त वेग लागला. हो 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 हो. अरे कोण ते बैलाच्या पुढे आडवे उभे राहतात? अरे आवरा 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 आवरा. जोडी सुटली. पिंजरा आणि स्वामी तो पण गेला खाली. जोडी पार. शेट्टी वाजली, जोडी सुटली. विटा जोडी गेली. हा बघा तुमचा चाकरमानी गेला बांधाच्या खाली. बायशे तुमचा चाकरमानी बांधाच्या खाली.
सत्कार करायचा आहे. मी प्रधान सांगेन, आपण त्यांचा स्वागत करायचंय. गाजवाले सर्व इथं जात आहे.
पळायला बघूया परत एकदा रुपयाच्या किंजळकर जबरदस्त वेग लागलाय. घे घे, फिरो फिरो फिरो. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त गती लागली. घे. हा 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 हा. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बांधान बांधान जातोय त्यामुळे वेळ वाढणार नाही. 14:56 बाहेर. शेटे वाजले, जोडी सुटली. शंकर आणि दिवाना पळतोय. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर. या क्षेत्रातला एक जबरदस्त असा नामांकित ड्रायव्हर पांढरा गुरव आरवलीकरांचा सुपुत्र जोडी पळतोय. अतिशय सुंदर वेग म्हणावा तसा लागला नाही तरी सुद्धा 14:1. अतिशय सुंदर वेग लागला. फिरो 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 फिरो. फिरवायला लागले. हा हा, जबरदस्त काय बैल पळतोय बघा. नाव काय करायचा बावड्याचा. 13-22 आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटी. बबल्या बबल्या ताई रे, अरे गुलाबा पळव. असं काय करतो? बैल बाहेर का जातोय? अरे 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 अरे, गेला गेला. सोड आता, सोड त्या. ते वाजली जोडी. अरे, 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 गेला गेला गेला. जोडी बा. अहो घरात त्यांना, घरात त्यांना. गेला पाताळात निघाला, गेला पृथ्वी सोडून पाताळात. जोडी बाद. या जोडीनं आतापर्यंत अनेक मैदानावर पहिला नंबर घेतलाय. जबरदस्त सुट्टी झाली. रोहित गाडेकर निर्वाळा. फिरो, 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 फिरो. पण फिरायला बघा, बाहेर गेला, बघा, बाहेर गेला. वाढव. अतिशय जबरदस्त. ड्रायव्हरचे कौतुक करावं तितकं थोडं आहे. 13-15 सुटले. अरे, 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 जबरदस्त. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. हो हो हो, सोडून दे. तिथे आपली जोडी सुटली. जिगर आणि पिस्तूल पळतोय. ओंकार घाणेकर जोडी पळाला. फिरो. कुठे गेला रे? बाहेर कशा जातो? फिरो, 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 फिरो. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे, रिव्हर्स गिअर अडकला, जोडी बाहेर आली. जाग्यावर गोल गोल फिरतोय. रामू हुमणे आगवेकर. फिरो, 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 फिरो. पुढे फिरायला बघा, पुढे गेला. जाऊ दे जोरात, वाढव, वाढव, वाढव. हा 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 हा, जबरदस्त वेग लागलाय. बघा कसा वासरू पळतोय. अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. फिरो, फिरो. अतिशय जबरदस्त. फिरायला पाहिजे, पण जागेवर फिरायला पाहिजे. घे, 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 वाढव. हा हा, मुन्ना गुरु वारवडीवाला जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात सुंदर असा वेग लागलाय. बघूया काय करतोय ओंकार घाणेकर. जबरदस्त. फिरो, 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 फिरो. एवढे जोरात, एवढे जोरात. हा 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 हा, ओंकार घाणेकर कोरमाळ्याचा कबड्डीपटू आहे, जो बैलांच्या मागे जातोय. अतिशय सुंदर जोडी सुटली. शंभर आणि बच्चा पळतोय. बेळगावकरांचा साथ पळतोय. फिरा, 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 फिरा. स्वतः मालक जोडी पळवतोय. सुजित वेले बोरगाववाला शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. जबरदस्त वेग लागला. फिरो, फिरो, बघाला आगे. साहिल सारखे चिचगरीवाला. अतिशय सुंदर वेग लागला. हा सुद्धा एक नामांकित ड्रायव्हर आहे. अतिशय जबरदस्त असा शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी. अतिशय सुंदर. 13-86. सुट्टीला जोडी गणपती. जाऊ दे, ड्रायव्हर. कापरेकरांचा साथ पळतोय. श्रीदेव नागार्जुन प्रसन्न कापरे. नवीन बैल, नवीन ड्रायव्हर. एक गावठी, एक जर्सी. ड्रायव्हर, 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 बैल बाहेर जाऊन दे नको. ड्रायव्हर ये आतमध्ये. पळव, पळव, पळव. भावा प्रयत्न तर करतोय. बांधान बांधान, कडक कडन कडक कडन. ह्याला गेला बाण घेतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. वाढव जरा, वाढव जरा, गती वाढव, गती वाढव. नांगर पण सोडला आणि कासरा पण सोडला आणि भला मान जोडी भात केला. मोठ्या ड्रायव्हर काय हो झाला? गेला गेला. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया मुन्ना पुढे काय करतो. फिरव. एवढे एवढे जरा बैल बाहेर गेला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर अशी जोडी पळते पांड्या आणि हरण्या. 14-0 वाटतं लोकांना. कुठं निघाले कापडे? काय झालं, येणार काय पुढं? रॅलिंग बिलिंग तोडू नको, रॅलिंग बिलिंग तोडू नको. ड्रायव्हर काय होतंय? अरे बांधाच्या खाली नको.
खरोखर अशा मॅडम कंटाळलेल्या दिसत आहेत. मी उपवासाला अशा मॅडम कंटाळल्याच्या घरी जातात, त्यांना रजा द्यावी अशी मी वैभवजींना सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद वहिनी, आपण या ठिकाणी आलात. जोडी सुटली, जिकडे मुंग्या शिर्के उभे असणार तिकडे नोंदकर येणार. हा हा पुढे काय जायचा? जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. जोडी काय देखणे आहे बघा, एक रंगी एक शिंगी. पुढे बाबा, पुढे ड्रायव्हर. ड्रायव्हर काय करतोय, प्रयत्न करतोय. हातातला कासरा आणि लुंगी सोडू नको गुलामा, जाऊ दे द्वारा. काय करतोय, डाव्याला पुढे कर. अरे फिरला, रिव्हर्स गिअर अडकला. बा काय रे, जाऊ दे जोरात, जोडी बाद नाही करायची. जाऊ दे जोरात. हाय शाबास, जाऊ दे, जाऊ दे, त्याला धर, त्याला धर आणि पुढे कर. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. नाही म्हणतोय तो, आतला वासरू म्हणतोय तुला काय करायचंय तो कर, मी काय पुढे जायचं नाही. गेला एकदाचा शेवटच्या टप्प्यात. बघूया मिरजोळीकरांचा चिक्या पळतोय बाहेर आणि आतमध्ये तुफान. आला आला बाहेर यायला बघतोय ड्रायव्हर तसबी आहे. बघूया काय करतोय. सुंदर असा वेग लागलाय, जबरदस्त. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. दुर्दैवानं जोडी बरीच लांब गेली.